नवापूर येथे amazone कंपनी व दिलासा कार्ड संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने पूरग्रस्त तीनशे कुटुंबांना अन्नधान्य किटचे वाटप. amazone कंपनी आणि दिलासा कार्ड सेवाभावी संस्थेच्या संयुक्त विद्यमाने नवापूर शहरातील इस्लामपुरा, प्रभाकर कॉलनी, सुभाषनगर, इंदिरानगर, खाकरफळी भागातील पूरग्रस्तांना तीनशे अन्नधान्य किटचे वाटप आमदार शिरीष नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. नवापूर तालुक्यात पंचवीस जुलै दोन हजार चोवीसला अतिवृष्टीमुळे नदी नाल्यांना पूर आला होता. यावेळी नवापूर शहरातील नदी नाल्याकाठी राहणाऱ्या कुटुंबांच्या घरात पाणी शिरल्याने नागरिकांचे संसार उपयोगी साहित्य, अन्नधान्याची नासाडी झाली होती. चिंचपाडा गावातील पन्नास कुटुंबे आणि शहरातील खाकरफळी, इस्लामपुरा, सुभाषनगर, प्रभाकर कॉलनी अशा अनेक भागात सहा ते सात फूट पाणी शिरले होते. यावेळी स्थानिक नागरिकांनी मदत करत लोकांचे जीव वाचवला होता. पावसाचे पाणी शेकडो नागरिकांच्या घरात शिरल्याने मोठे नुकसान झाले होते. पूरग्रस्तांसाठी amazone कंपनी आणि दिलासा कार्ड या सेवाभावी संस्थेच्या संयुक्त विद्यमाने दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीसला नवापूर येथील अग्रवाल भवन येथे पूरग्रस्त लोकांना पाच किलो तांदूळ, पाच किलो पीठ, दोन किलो रवा, एक किलो तेल, तिखट, मीठ, मसाला असे एकूण जवळजवळ सोळा किलो वजनाच्या शिधा असलेली किट तालुक्याचे आमदार शिरीष नाईक, सेवानिवृत्त उपायुक्त अरविंद वळवी, मुख्याधिकारी स्वप्नील मुदलवाडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक साबळेसाहेब, आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त विक्रम पाटील, दिलासा कार्ड सेवाभावी संस्थेचे पुष्कराज तायडे, चंद्रकांत नगराळे आदी मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी आमदार शिरीष नाईक यांनी amazone कंपनी आणि दिलासा कार्ड संस्थेचे आभार मानले. लवकरच संस्थेच्या पदाधिकारी यांच्याशी चर्चा करून तालुक्यात झालेल्या नुकसानीच्या ठिकाणी मदत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे ते म्हणाले. आजच्या किट वाटप कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माजी नगरसेवक फारुख शाह आणि नवापूर दैनिक पत्रकार संस्थेचे अध्यक्ष मंगेश येवले यांनी परिश्रम घेतले. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी रसिक गावित, नवापूर तालुका प्रतिनिधी.
पावसाने जे थैमान घातलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्या नवापूर तालुक्यामध्ये सुद्धा गेल्या आठवड्याभरामध्ये संपूर्ण नंदुरबार जिल्हा नवापूर तालुक्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि या अतिवृष्टीमुळे नवापूर तालुक्यामध्ये शेतीचे असतील, घरांचे असतील, अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि सर्वच म्हणजे नंदुरबार जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यापासून एस पी साहेबांपासून आणि नवापूर प्रशासनातील तहसील ऑफिस, नगरपालिका आणि प्र-, पोलीस प्रशासन या सर्वांनी सतर्क राहून सगळीकडे भेटीगाठी केलेल्या आहे. पंचनामेसुद्धा तहसील म्हणजे तहसील कार्यालयाने तलाठ्यांमार्फत केलेले आहे. आणि नवापूर शहरामध्ये जे घरांमध्ये पाणी घुसलं त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं.
आम्ही सुद्धा वैयक्तिक मदत केलीच आहे, परंतु जे मोठं प्रमाणात नुकसान झालेले आहे ते कधी भरून न निघणारे आहे. आणि ॲमेझॉनच्या वतीने आज आधार कार्ड ही जी एन जी ओ आहे, दिलासा दिलासा कार्ड जी एन जी ओ आहे, त्याच्या वतीने सुद्धा नवापूरमध्ये किट्स वाटप अतिशय म्हणजे चांगलं काम, पुण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या अध्यक्षांशी सुद्धा मी आता फोनवरती बोलणारच आहे की जिथे जिथे अजून नवापूर तालुक्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे तिथे आपण धान्याच्या रूपाने किट्स वाटप करावे अशी मी त्यांना विनंती कर करणार आहे. आणि त्यांनी जे योगदान दिलेले आहे ते निश्चितच कौतुकास्पद आहे. त्यांच्या संपूर्ण एन जी ओला मी धन्यवाद देतो आणि शुभेच्छा देतो.